हा, गुड न्यूज, गुड न्यूज तुमच्यासाठी लवकरच कळल काय गुड न्यूज आहे काय नाही.
आमच्या आयुष्यातलं
खूप मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे, ते आम्ही तुम्हाला सांगू. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सकाळ सकाळ ऋतूचं काय चालू आहे बघा. काय करते?
पाणी ठेवते आंघोळीला.
पाणी ठेवू राहिले आंघोळीला. आणि बघा इथं कांदे टमाटे बिमाटे कापले. काय बनवते रे तू?
लाल डाळ आणि भात.
लाल डाळ आणि भात बनवते आणि चहा चपाती.
चपाती चहा. हा, चपाती चहा.
चपाती चहा, चहा चपाती नाही, चपाती चहा. अरे बाबो, काय खरं नाही मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती का नाही, माहिती की नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला की इथं पाण्याची कमतरता आहे करून?
मग किती वेळ सांगितलं.
आहे ना, म्हणजे असं पाणी भरून ठेवलेलं इथं खाली आम्ही.
मग
हे भरपूर भरपूर पाणी भरून ठेवलेलं आहे. हे टप बिप सगळं भरून ठेवलेलं आहे, हौद भरून ठेवलेला आहे.
आता
कारण की आम्ही जो टँकर बोलवतो ना, तो टँकर असतो 6000 लिटरचा. तर ते पाणी वाया गेलं नाही पाहिजे म्हणून मग आम्ही सगळे सगळे भांडे बिंडे सगळं भरून ठेवलं होतं. आणि पातिले बितिले सगळं, एवढे एवढेसे पातिले सुद्धा भरून ठेवले होते, कारण की पाणी वाया नाही गेलं पाहिजे म्हणून आपण विकत पाणी घेतोय.
पातेले बितेले करून ठेवलं.
एकदम व्यवस्थित. काय करू तू?
ते आता रिकामे झाले पातेले.
काय रिकामे झाले?
पातेले हे सगळं भरून ठेवलं होतं बिचारा मम्मी.
हा, आता रिकामे झाले. हे सगळं सगळं भरून ठेवलं होतं मम्मी, मी, त्यानंतर संदीप,
आम्ही ती कढई नव्हती सोडली.
हा ऋतुभूमी तर तिथे गेले होते. कुठे गेले ते ऋतू?
मेकअप करायला.
मेकअप करण्यासाठी गेले होते. तवाचा विषय. पण काय एकदम व्यवस्थित सगळं आवरून झालं. मग त्यावेळेस पाण्याच्या वेळेस लय गडबड होती. मम्मीची तर इतकी चिडचिड होती ना, बापरे बाप, आहे का नाही?
मम्मीची चिडचिड बाबा.
कारण की मम्मी म्हणायची ना, पाणी आहे येते तिकडे पाणी वगैरे होतं ना, आम्हाला इकडे पाणी नाही, असा विषय.
हा, आणि याच्या अगोदर मम्मीनी पाणी भरपूर भरलेलं आहे ना, त्याच्यामुळे.
हा, परत पाणी भरायला आणलं म्हणते मला इथं.
हा
मला म्हणते मम्मी परत पाणी भरायला घेऊन आला तुम्हाला इथं. <laughs> आता आहे ना, माझी आंघोळ झाली, ऋतूची आंघोळ झाली, मम्मी आंघोळीला गेली, भूमीची पण झाली वाटतं.
हा. आणि संदीप भाऊजींचा आमचा एवढा मोठा पचका झालेला आहे.
हा, सांगितलं की संदीप गेलता बाहेर?
अशा तऱ्हेने. नाही, काल लाईव्हला सांगितलं होतं.
हा, संदीप बाहेर गेलता. तो 3-4 दिवसासाठी जाणार होता, पण तो एका दिवसात रिटर्न आलेला आहे. <laughs> जाऊ दे आता वरती तो,
त्यांचं कायम असंच होतं.
जाऊ दे मला. तू आता काय बनवते सांग.
ही काय डाळ शिजत टाकते.
ही कोणती डाळ आहे?
लाल डाळ.
मसूरची.
मग तेच म्हटलं, अशी लाल लाल का म्हणते? मला माहिती ती लाल नाही, केशरी. पण काय करावं?
ते मम्मी लालच म्हणते, मी पण लाल.
आणि आमची पिवडी बघा, पिवडे.
हो, रात्री काय झालं, ही मोठ्या कुत्र्याच्या पाठीमागं लागून इकडं शेतामध्ये चालली होती.
गेलती का?
मग मी तुम्हाला आवाज दिला होता, ती आली परत पाठीमागे.
मग मी काल गेलतो वरती, माझ्या पोटात दुखत होता काल इतकं मित्रांनो, पोटात दुखत होतं, काय माहिती कशामुळे इतकं दुखत होतं, बापरे बापरे, लोड आलता.
म्हणलं आता काही पिऊ परत येत नाही आपली.
या ही काय समजते माहिती का स्वतःला? डॉन समजती ही पिऊ.
हा.
डॉन समजते स्वतःला. एवढी एवढीशी मोठ्या कुत्र्याच्या पाठीमागं पळती आणि मोठे कुत्रे पण हिला घाबरून पळते.
मोठ्या मोठ्या मोठे मोठे कुत्रे, हा ना.
हिला कस काय घाबरते? अय अय पिवडे, इकडे बघ. तुला कस काय घाबरते ग मोठे कुत्रे? हिला घाबरून पळते मोठे कुत्रे, अक्षरशः तुम्हाला सांगतो. ही आहे ना, त्या दिवशी एवढं जोरात त्या कुत्र्या मागं पळाली, मी म्हटलं हिला ते कुत्रं चावल असं मी म्हणून हिच्या मागं पळालो, लय जोरात आरडून.
अहो हा काय. मग माझं पण सेम तसंच झालं, तसंच झालं.
तुझं तसंच झालं का?
हा, आणि ते इथं मोठं मोठं गवत आहे ना, त्या गवतामध्ये गेलं, म्हणजे आपली नव्हती गेली, ते कुत्रं गेलं आतमध्ये.
हा, मग तुला कुठे भेटली? आणि ही कुठे गेली?
आणि ही दिसायची एवढी एवढूशी, दिसायचीच बंद झाली, त्यात काळी ही. म्हणलं आता मेले मी, हे खाली आल्यावर माझं काय खरं नाही. मम्मीने अगोदरच सांगितलं होतं, लक्ष ठेव ऋतू, दरवाजा उघडला.
11:30 वाजता का?
नाही, त्याच्या अगोदर, हा त्याच्यानंतर.
म्हणजे मी प्लॅटिन लावून वरती गेलो तेव्हा आपली KTM आतमध्ये घेतली.
हा त्याच्यानंतर.
बाप रे बाप, अशी बघा हिला अवघड विषय हिचा.
आणि गेली की अचानक पळत.
आणि हिच्यात आहे ना लय जीव गुच्चले होतं हिच्यात लय जीव. <laughs> कशी चावली हिला, थोडस चितून दिलं ना तर लय बेकार चितती ती. बघितलं? आता काय पाहिजे पिऊ तुला?
थांब म्हणलं.
काय नाही खायला पिऊ? बाप रे बाप ऋतू, लय अवघड आहे हिचं.
हा. लय अवघड म्हणजे बाबो, तिच्यावर लक्ष ठेवून बसायला पाहिजे 24 तास दरवाजा उघडल्यावर, नाहीतर चोर पावलाने निघून जाते.
दरवाजा उघडल्यावर बांधून ठेवायचं ना.
मला काय माहित, मी मोबाईल मध्ये बसले होते, मोबाईल रील्स बघत होते.
मोबाईल मध्ये ऋतू बसली होती. Oh my dog. हे काय बोलती, मोबाईल मध्ये बसली.
मोबाईल मध्ये बसले म्हणजे मोबाईल मध्ये रील्स बघत होते आणि मम्मीने मला सांगितलं होतं का पिऊवर लक्ष ठेव.
हा.
म्हणलं आता ही कुठं जाणार आहे ना, इथंच बसून राहील.
अर्धी. हा.
आणि अचानक कुत्र गेलं आपल्या दारासमोरून आणि गेलं पळत ही पण.
हा, ही दादागिरीच करते. हं? आता बघा का, एक मिनिट बघा बरं का कशी आता करे.
घ्या ते.
घ्या शब्दानी लय वैताग दिला तिला आयुष्यात माझा. घ्या शब्द नको आणू म्हणा.
बुक्का मारू का तुला? बघितलं, फक्त ऍक्शन केली तरी तुझी चिडचिड होऊन जाती. लय रागीट आहे, लय रागीट आहे.
लय रागीट म्हणजे लय रागीट.
लय रागीट, इतकी रागीट ना बाबो, कोण एवढं रागीट नसेल. पण ही मोठ्या कुत्र्यांच्या मागं पळाल्यानंतर तुम्ही सांगा भीती वाटणार का नाही? त्या दिवशी मी इतका घाबरलो, डायरेक्ट इतका फास्ट पळत गेलो आणि ठोके वाढले होते डायरेक्ट. कारण की हिचं जीव फुटलं ना आता. आमची पिवडी ना, पिवडी ना, तिला प्रेमाचा हात कळतो, रागाचा हात कळतो.
गुड न्यूज काय आहे? गुड न्यूज काय आहे?
हा, Good news, good news तुमच्यासाठी लवकरच कळल काय गुड न्यूज आहे काय नाही.
Good news. आमच्या आयुष्यातलं खूप मोठं.
खूप मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे, ते आम्ही तुम्हाला सांगू लवकरच. थोडं चालू आहे त्याच्यावरती, बघूया.
काल मी लाईव्हला पण सांगितलं, लाईव्हला पण खूप कमेंट आल्या.
हा, खूप कमेंट आल्या.
हा, काय गुड न्यूज आहे, थांबा ना, काय गुड न्यूज आहे ते?
गुड न्यूज खरंच खूप मोठी आहे. तुम्ही पण ती गुड न्यूज ऐकून खरंच खूप खुश होणार आहे आणि आम्ही सुद्धा खूप खुश होतोय, कारण की आमच्या स्वप्नातलं पूर्ण होते, स्वप्नातलं पूर्ण होते, स्वप्न पूर्ण होते.
हा, मला स्वप्न पूर्ण होत आहे आमचं.
हा, म्हणून खूप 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 सांगू शकत नाहीत का खुश आहे ना.
खूप असं छान, म्हणजे कधी विचार नव्हता केला. हा, खूप खुश आहे आणि लवकरच तुम्हाला लवकर बघायला भेटणार आहे आमचं स्वप्न.
हा हा, तुम्हाला आहे ना आम्ही सांगू व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला सगळं काही दिसेल. दूध उत गेलं, मग अशा आरडू राहिली, म्हटलं दूध उत गेलं.
किती वाजले?
आता वाजले किती मला नाही माहिती, बघावं लागल यार. घड्याळाचे सेलच नाही आणलं, तुझ्या पण लक्षात नाही राहत का ग? घड्याळाचे सेल संपले दोन्ही पण घड्याळाचे.
वरती घड्याळ चालू आहे.
नाही ना, वरचं पण बिघडेल.
हा का?
हा, वरचा घड्याळ चालू आहे म्हणते. थांब आता वरती घड्याळ दाखवतो मी, कुठे बघू द्या. वरती घड्याळ चालू आहे म्हणते ना.
9 वाजले.
नाही आता थांब बघू दे वरती घड्याळ कुठे. वरच्या घरात घड्याळच नाही, बघू द्या कुठे घड्याळ. शनी भाऊ, शनी भाऊ,
झोप आली मला.
घड्याळ कुठे?
हा?
घड्याळ बघायला आलो मी वरच्या घड्याळ.
आहे ना.
कुठे
हे काय? हे बघ.
कुठे घड्याळ?
हे बघ.
9 वाजून 2 मिनिटं झाली. हे मोबाईल मध्ये बघितलं, वरच्या पण घरात घड्याळ नाहीये. घड्याळाचं सेल संपलंय, सेल.
वरच्या घरात घड्याळ नाही असं म्हण.
मी काय म्हंटल, वरच्या पण घरात घड्याळ नाही असं म्हटलं.
वरच्या घड्यात घड्याळ नाही असं म्हणलं.
गप रे, वरच्या पण घरात घड्याळ नाही असं.
मग काय खोटं बोलता?
नाही नाही, उठ उठ तू, चल आता उठ लवकर, आंघोळ करून घे.
पाहिलं ना आता इतकं. नाही झोप.
भाग मिल्खा भाग, मिल्खा भाग, उठ.
बोल, खडे बाहेर नाही पळणार मी.
बुट घालून पड मग.
नाही रे, आता नाही पळणार बाबा.
या काही इथं पण घड्याळ नाहीये. चालेल मित्रांनो, आणि गुड न्यूज काय तुम्हाला नक्कीच आम्ही सांगू, लवकरच कळवू त्याच्यावरती.
लय मोठी गुड न्यूज आहे.
पण लय मोठी गुड न्यूज, एवढं लक्षात असू द्या. चला मग, bye bye.
Bye bye.